नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा व त्यांचे सेवेकर दुसऱ्या गावी निघालेले असतात. दत्तू बोलू लागतो, मामा मेंढरांना चारा पाणी पाहिजे आहे, त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे आता सध्या तरी, आणि इथे जवळपास कुठे काही नाही बघा. मामा म्हणतात, अरे मोर गावाला गेलं की सर्व काही मिळेल आपणास, नका तुम्ही त्याची काळजी करू. दत्तू म्हणतो, मामा पण आता त्यांना भूक वगैरे लागला असेल, मग त्यांना काहीतरी द्यायलाच पाहिजे आपलास, कसं करायचं मग? मामा म्हणतात, मग पुढं कुठं आहे का बघ, त्यांना देऊन ये, चारा पाणी वगैरे करून ये. इकडे आपण पाहतो दामोदर शेटजींकडे आलेला असतो. तो त्यांना विचारतो, शेटजी मला पैकं लागणार होते. शेटजी म्हणतो, माझ्याकडे आता पैके नाहीत बघ, आणि तेवढं मी तुला तरी काय देऊ शकत नाही बघ. दामोदर बोलतो, अहो शेटजी असं करू नका तुम्ही, मी खूप आस धरून आलो आहे तुमच्याकडे, आणि तुम्हीच तर बोलला होता घराकडे ये आणि घेऊन जा म्हणून, आणि आता असे बोलत आहे. आता ऐन वेळेला तुम्ही नाही बोलला तर आता माझं कसं व्हायचं, मी कुठून आणायचं पैकं? मी तुमचं पैकं बुडवणार नाही, तुमचं पायी पायीने मी देईन पैकं, तुम्ही नका त्याची काळजी करू. शेटजी म्हणतो, पुढच्या वेळेला आपण बघू, आता तरी काय होणार नाही बघ माझ्याकडून पैकं. आणि तू सांगत आहेस तुझ्या स्वप्नामध्ये देव आला होता म्हणून, कसं कोण विश्वास ठेवणार तुझ्यावर, आणि कसं काय पैकं देणार तुला? दामोदर म्हणतो, अहो मी खरंच सांगत आहे, आणि आजपर्यंत मी सर्वांनी खरंच बोलत आलो आहे, मी खोटं नाही बोलत. मला तुम्ही फक्त पैकं द्या, मी तुमचं पैकं बुडवणार नाही, याच्यावर विश्वास ठेवा आणि मला पैकं द्या. तर शेटजी म्हणतात, बरं ठीक आहे, तुझ्यावर मी विश्वास ठेवतो, तुला पैकं देतो मी. तसे म्हणून शेटजी दामोदरला थोडं पैकं देतात. ते पैकं घेऊन दामोदर खूप आनंदाने आपल्या घरी निघू लागतो. पुढे शेटजीची पत्नी शेटजीकडे येते व त्यांना बोलू लागते, ते दामोदर आले होते ना, दामोदर भाऊजी, त्यांना तुम्ही पैकं दिलत? तर शेटजी म्हणतात, हो, तो खूप विनवणी करत होता, खूप मागत होता, आता त्याला नाही तरी कसं म्हणावं, मलाच प्रश्न पडला होता, आणि आता असं वाटत आहे की देऊन उगाच आपण फसलो की काय. शेटजींची पत्नी म्हणते, अहो तसं काय नाही, तुम्ही दिलत, तुम्ही मदत केलत, बरं झालं बघा, आणि लोकांची मदत आपल्याला करायलाच पाहिजे. शेटजी म्हणतो, अगं त्याच्याकडं अन्न नाही खायला, तो आपल्याकडं पैकं कसं देईल परत, त्याच्याकडं काम नाही, कसं देणार परत तो पैकं? आणि तो वरून सांगतोय त्याच्या स्वप्नामध्ये देव आले होते म्हणे, आणि हा महाप्रसाद घालणार आहे, आणि दोनशे ते चारशे लोकांचं ह्याला जेवण बनवायचं आहे, मग कसं विश्वास ठेवायचा ह्याच्यावर?
शेठजींची पत्नी बोलते, अहो असेल काहीतरी, त्यांची श्रद्धा असेल, विश्वास असेल म्हणून ते करत आहेत आणि आपण बी जाऊ तिकडं प्रसाद खायला. तर शेठजी म्हणतात, तू शहाणी आहेस की नाही, काय बोलत आहेस तुला कळतंय का? तिकडं आपण कशाला जायचं, तिकडे काही जायचं नाही आपल्याला. शेठजींची पत्नी म्हणते, अहो तसं नाही, ते आता प्रसाद घालत आहेत म्हणल्यावर आणि तिथे देव येणार आहेत, मग आपण सुद्धा गेलं तर बरं होईल. शेठजी म्हणतो, तसे काही नाही, आता तो नेलेलं पैकं मला देऊ दे म्हणजे झालं, वेळेवर दिला तर बरं होईल. पुढे शेठजीची पत्नी म्हणते, अहो तसं काही नाही, ते देतील तुम्हासनी पैकं आणि थोडं विश्वास ठेवा त्यांच्यावर. दामोदर भाऊजीसुद्धा चांगले आहेत, त्यांनी कोणाचं पैकं बुडवलेलं नाहीत, ते तुम्हासनी देतील बघा आणि आपणसुद्धा मदत केलेलं चांगलंच आहे. पुढे आपण पाहतो, मामा विचारतात, काय दत्तू, मेंढरांना वगैरे चारा पाणी दिलं की नाही, काय अजून काय झालं, कुठंपर्यंत आलं तुमचं? तर हुवाप्पा व दत्तू म्हणतात, चालू आहे मामा आमचं काम. तेवढ्यात तिथे चंदू येतो. मामा बोलतात, चंदू इकडे ये बरं आणि ते जाऊन तिकडं पाणी घेऊन ये. तर चंदू येतो व तो म्हणतो, मामा या दोघांसनी मी धाडा की माझ्यासोबत, हे तर रिकामेच आहेत ना. तर मामा म्हणतात, अरे तुला सांगितलेलं काम तू कर की. चंदू बोलतो, तसं नाही मामा, हे रिकामे होते म्हणून मी बोलत होतो. मामा म्हणतात, तुला सांगितलेलं काम तू एकटा कर, त्यांना काही सोबत न्यायची गरज नाही. चंदू बोलतो, बरं ठीक आहे मामा, मी आणतो पाणी. पुढे आपण पाहतो, दामोदर घरी येतो व तिच्या पत्नीला सांगू लागतो, मी गेलो होतो शेठजींकडे, त्यांनी मला पैकं दिलीत बघ, आता आपलं काम झालं. ते ऐकून दामोदरची पत्नी खूप खुश होते व ती म्हणते, बरं झालं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना आपलं काम होईल, देव आपणास मदत करल आणि पैकं नाही तर धान्य तुम्हाला कुठून ना कुठून तरी मिळेल, हे सर्व देवाचीच लीला आहे. आता आपलं प्रसाद घालायचं होईल बघा. आता आपल्याकडं पैका आलं आहेत, आता फक्त किराणा भरायचा आणि जेवण बनवायचं एवढंच बाकी आहे आता. दामोदर म्हणतो, होय होय, आता किराणा आपल्याला करायला पाहिजे लवकर. आ त्याच्या आधी हे पैकं घे आणि देवापुढं ठेव आणि नमस्कार करू देवाला आपण. ते दोघेही देवघरात जातात. ते पैकं देवापुढे ठेवतात व देवांना म्हणू लागतात, देवा आता आम्ही महाप्रसाद घालणार आहे, त्यावर तुम्ही यावं बघा आणि दोनशे ते चारशे लोक तुमच्यासोबत येणार आहेत, तुम्ही असं बोलला आहे, ते यायला पाहिजेत देवा. आणि देवा पांडुरंगा चुकवायचं नाही आता, आता तुम्ही आलंच पाहिजे. असे दामोदर व त्याची पत्नी दोघेही हात जोडून देवाला विनवणी करू लागतात व म्हणत असतात, तुम्ही देवा आलंच पाहिजे.
दामोदरची पत्नी म्हणते, तुम्ही ह्यांच्या स्वप्नामध्ये आला होता आणि सांगितलं की महाप्रसाद घाला, आम्ही सुद्धा येणार आहे घरी तुमच्या व दोनशे ते चारशे लोक येतील, ते तुम्ही देवा पूर्ण करा, आमच्या घरी या, असे दोघेही ते बोलू लागतात. आणि देवा सर्व लोक बोलत आहेत, देव कधी स्वप्नात येतोय का आणि असं कधी सांगाल का की महाप्रसाद घाला, मी तुमच्या घरी येणार आहे आणि एवढे लोक येतील, तेवढ्या लोकांसाठी जेवण बनवा, असे कोण कधी सांगते का? असे सर्व आम्हासनी बोलत आहेत. देवा तुम्ही ते पूर्ण करा आणि तुम्ही आमच्या घरी या आणि जेवण करून जावा, असे दोघेही विनवणी करू लागतात. इकडे आपण पाहतो मामांना काही गावातले लोक भेटतात. ते सर्व लोक मामांना नमस्कार करतात. मामा त्यासनी विचारू लागतात, काय रे आम्ही जात आहे पुढे, तुम्ही यायला रेडी आहे का आणि येणार आहेत का? तर ते सर्व म्हणतात, हो हो मामा, आम्ही येऊ तुमच्यासोबत. तर मामा म्हणतात, जिथं जाईल तिथं यायचं, थांबायचं नाही. ते सर्व म्हणतात, बरं ठीक आहे मामा, आम्ही येतो, तुम्ही सांगशील तिथे येईल आम्ही. तर मामा म्हणतात, मग चला माझ्या मागं या. ते सर्व लोक मामांसोबत निघू लागतात. इकडे आपण पाहतो दामोदर विचार करत असतो की आपण जेवण बनवायचं किती व काय काय आणायचं, किराणाचं किती भरायचं, कुठलं सामान किती आणायचं. त्याची पत्नी येते व त्याला बोलू लागते, अहो काय विचार करत आहे? तर दामोदर सांगू लागतो, मी हे विचार करत आहे की सामान कुठलं किती आणावं, धुंजळ किती आणावं, तांदूळ किती आणावं, हाच विचार करत आहे. दामोदरची पत्नी म्हणते, अहो त्यात काय एवढं विचार करायचं, फक्त कमी पडू नये एवढा आणा, बास होतंय. तेच दामोदर म्हणतो, हो तेच विचार करत आहे मी, किती आणावं, कमी पडू नये म्हणजे झालं. आता ते दोघेही बोलतात, फक्त आता महाप्रसाद पार होऊ दे व्यवस्थित, त्यासोबत आपल्याला कोणतरी लागतील, आता मी एकटा तरी कसे करणार, असे दामोदर बोलू लागतो. तेवढ्यात तिथे शेजारने येतात व ते म्हणू लागतात, तुम्हाला काही मदत हवी असेल तर आम्ही येईल, सर्व कामे आम्ही करू, काय लागणार आहे ते सांगा, आपण प्रसादाची तयारी करू. दामोदर त्यांना सांगतो, हो मला पैके मिळाले आहेत आणि आता फक्त मला किराणा भरायचा आहे आणि जेवण बनवायचं आहे बघा. ते दोघेही म्हणतात, बरं बरं, आणि खूप चांगलं झालं बघा, आपण आता किराणा करू म्हणजे कसं जेवणासाठी तयारीला लागू आपण, आणि काम चालू झालं म्हणजे चार पाच लोकं तर येतीलच जेवण बनवण्यासाठी. दामोदरची पत्नी म्हणते, तुमचं हे बोलणं ऐकून आम्हास खूप बरं वाटलं बघा, म्हणजे मदतीला कोणतरी आले, सोबतीला कोणतरी आले, तेवढंच बरं वाटलं ऐकून आम्हास. ते शेजारनी दोघेही बोलतात, अहो शेजारी आहे म्हणल्यावर तेवढं तरी करावं लागलंच की, मदत तरी करावं लागणारच की.
इकडे आपण पाहतो दिनकरला बोलत असतात. दिनकर म्हणजे दामोदरचा मुलगा. त्याला त्याचे मित्र बोलत असतात, अरे काय रे तुझा बा वेडा आहे की काय, काय बोलत आहे, काय करत आहे? तर दिनकर म्हणतो, काय झालं आणि असे का बोलत आहे तुम्ही, आणि चांगले बोला. दिनकरचे मित्र बोलू लागतात, अरे तुझा बा लोकांकडून पैकं मागत आहे आणि म्हणत आहे त्यांच्या ते स्वप्नामध्ये देव आले होते आणि तिने त्यांच्यासाठी महाप्रसाद घालणार आहे आणि देव येणार आहे घरी आणि दोनशे ते चारशे लोक घरी येणार आहेत म्हणे जेवायला. काय सांगत आहेत, असे का बोलत आहेत तुझे बा? आणि स्वप्नात कधी देव येतोय का आणि असे कधी सांगतोय का की जेवण बनवा म्हणून? हे दिनकर ऐकतो, त्याला काही विचित्रच वाटतो. तो म्हणतो, बरं ठीक आहे, मी घरी जातो आणि बासने विचारतो काय चाललंय म्हणून हे. तर ते मित्र म्हणतात, जा जा विचार जा आणि काय चाललंय बघ, आणि आमच्याकडून पैकं नेला आहे ते काहीतरी चांगल्या कामासाठी वापरायला सांग, म्हणजे काहीतरी व्यापार वगैरे करायला सांग, व्यवहार करायला सांग. आणि तुझं आता शिक्षण बाकी आहे, अजून तुला शिकायचं आहे आणि त्याचं पैका अजून तुला कुठून आणणार आणि हे नेलेलं कधी फेडणार, कसं काय करायचं बघ बाबा तूच, तुला सांगितलं आम्ही, तुझं बा तरी असं करत आहे. तर दिनकर म्हणतो, बरं ठीक आहे, मी घरी जातो आणि विचारतो बासनी काय चाललंय म्हणून हे. इकडे आपण पाहतो दामोदर व त्याची पत्नी दोघेही म्हणत असतात, आता आपल्याला प्रसादाची तयारी करावं लागेल, लवकरात लवकर किराणा भरून घ्या तुम्ही आणि काय काय लागेल ते बघा, ते जास्तीच आणा म्हणजे कमी पडायला नको. तेवढ्यात तिथे दिनकर येतो व तो म्हणू लागतो, हो बा काय चाललंय तुमचं हे आणि तुम्हासनी कळतंय की नाही, असे तो जोराने ओरडतो. दिनकरची आई बोलते, अरे असे काय बोलत आहेस आणि कुणाला बोलत आहेस तू, कळतंय का नाही तुला? तर तो दिनकर बोलतो, मग तुमचं काय चाललंय हे, आणि प्रसाद घालणार आहे म्हणे आणि देव आला होता म्हणे स्वप्नात, असे लोकांना डिंडोरे फेडत आहे ते, असे कोणी सांगतं का? दिनकरची आई बोलते, अरे जे खरं आहे तेच आम्ही सांगितलं, आता त्यात काय, आणि आम्ही आता जेवण बनवत आहे, दोनशे ते चारशे लोकांचं जेवण बनवायचं आहे आपल्याला. दिनकर म्हणतो, हेच मी तुम्हासनी विचारत आहे, तुम्हासनी कळतंय की नाही, देव स्वप्नात आला आणि तुम्ही हे सर्व करत आहे, असं कुठं असतंय वय? इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.